साहेब, महाराष्ट्रामध्ये गोहत्या ही थांबली पाहिजे. राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये जरी याचा उल्लेख नसला तरी माझ्या मतदारसंघामध्ये, रत्नागिरीमध्ये, माझ्या बाजूच्या जिल्ह्यामध्ये हे उघड चाललेलं आहे. हे उघड धंदे करतायत, यांचा नेक्सस आहे. आंदोलनं केली तरी हे थांबत नाहीयेत. अनेक आंदोलनं झाली, आम्ही अनेक अनेक आंदोलनं केली, अनेक आंदोलनामध्ये आमच्यावर केसेस झाल्या, पण ही गोहत्या थांबत नाहीयेत, ह्यांचा व्यापार थांबत नाहीये. ह्यांच्यावर जर कडक कारवाई केली नाही तर उद्या कायदा कोणाला तरी हातात घ्यावा लागेल अशी परिस्थिती इथे आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो, गोहत्येबद्दल आपण आपल्या सरकारने, कारण का बहुमतामध्ये आपलं सरकार आहे, हिंदुत्वाचं आपलं सरकार आहे, तर आपण आज आपल्या गोमातेला जर आपण संरक्षण करू शकलं नाही तर आपण कुठल्या सरकारकडे जाऊन कसली मागणी करणार आहे आणि कसल्या गोहत्या आपण थांबवणार आहे? म्हणून ह्याच सरकारकडे माझी मागणी आहे की साहेब, या गोहत्या थांबल्या पाहिजे, ही तस्करी थांबली पाहिजे आणि जे याला जबाबदार आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.